ही मैथिली माझी स्टुडंट. म्हणजे मी जसं मगाशी म्हणलं की मला पहिला गुरु कुठे भेटला तर अकाउंट्समध्ये, तसं आहे. तर यांनी मला गुरुचं अस्तित्व दिलं, ती मैथिली आणि ती विनिता जी CA आहे. <laughs> तर आता ही मैथिली बोलेल तिचा अनुभव. आम्ही रोजच्या कॉन्टॅक्टमध्ये असतो.
रोजच्या कॉन्टॅक्टमध्ये म्हणजे रोजच सुनीताताईला त्रास देते भरपूर. <laughs> ऍक्च्युली मी हे बऱ्याच वेळा सांगितलंय, सुनीताताई आणि माझी जवळजवळ 30-33 वर्षांपासूनची ओळख आहे. माझं लग्न झाल्यानंतर मध्ये काय माहिती नाही, म्हणजे तसं मी US ला होते आणि मग हैदराबादला होते, त्यामुळे आमचं थोडं कॉन्टॅक्ट आणि <clears throat> बोलणं कमी झालं होतं.
अमेरिका.
<clears throat> बापरे, मी तर
नाही, बस इथे मी आहे, स्वामी आहेत, बस.
2019 मध्ये अचानक एक दिवस
बोलू का, सांगू का काय झालं? 2019 मध्ये ही आधी मला भेटत नव्हती. हिची आई जेवढी हिची माझी ओळख आहे तेवढीच तिच्या आईची, त्या आई त्या पण ब्युटिशियन होत्या आणि आमचा रोजचा संबंध त्यांच्याशी असायचा. आणि ही मला खूप दिवस मी क्लास घेत होते आणि मला मैथिलीची इतकी आठवण आली आणि ती जेव्हा स्वामी आठवण काढतात तेव्हा ते मला स्वस्थ नाही बसून देत. ते मला म्हणतात फोन कर, फोन कर, तू विचार. तर मी क्लास शिकवता शिकवता मी सोडून दिला आणि मी तिला म्हटलं, मैथिली मला तुझी आठवण येते, तू कशी आहेस सांग. तर ती म्हणली, सुनीता ताई तू मला का फोन केला?
ती फक्त सारखं हेच मला विचारत होती की तू कशी आहेस, म्हणजे मला काहीतरी असं अस्वस्थ होतंय की म्हणजे तू काहीतरी तू ठीक नाहीयेस असं मला सारखं वाटतंय.
हा. आणि मी तिला सारखं म्हणत होते, सांग सांग काय होतंय. ती मला फक्त म्हणत होती की तू कसा काय मला फोन केला, तू आत्ता फोन कसा काय केला? म्हणलं अगं मला तुझी आठवण आली, मी क्लास घेते आणि मी क्लास सोडलाय, शिकवणं थांबवलंय आणि मला तुझ्याशी बोलायचंय. आणि 2च दिवसापूर्वी तिचे मिस्टर गेले होते. म्हणजे हे तिने मला सांगितलंही नव्हतं आणि मला तिची आठवण इतकी प्रकर्षाने येत होती की काहीच कळत नव्हतं. तर हे जे कनेक्शन आहे हे आमचं त्या दिवशी नव्हतं कनेक्शन. ती जशी क्लासला येते ते 5 वर्ष तर आमचं होतंच कनेक्शन, पण ते जे इतकं बॉन्ड तयार होता, कारण तिच्या आईशी आम्ही खूप कनेक्ट असायचो. कधीच असं झालं नाही की मैथिली कशी आहे विचारलं नाही, पण तेवढ्यापुरतंच असायचं. बाकी त्यांचं आमचं खूप छान त्या आमचे संबंध होते. पण त्या दिवशी जी काय मैथिलीची आठवण आली आहे मला, ती म्हणजे वेड लागण्यासारखी होती. वेडच लागलं होतं मला, मैथिली कशी आहे, मैथिली बघ, मैथिली बघ. म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे मैथिली की स्वामी तुझ्या पाठीशी आहे.
हो, म्हणजे माझं तेच म्हणणं आहे की तुम्हाला ती एखाद्याशी तो कनेक्ट असला, तुमचे गुरुचं पाठबळ असलं की तुम्ही कुठेही असेल तरी ती हे तुम्हाला ती शक्ती आणि हे मिळते तशी.
हा, आणि तशीच शक्ती तुझ्या मागे आहे. ती आता ती छान, तिचं पार्लर आहे, छान चालवते ती, अतिशय सुंदर तिचं ती हे करते आणि प्रचंड भक्ती, भोळा भाव बनते ना. काही झाले की सुनीता ताई काय होणार, मग मी तिला झापते की तू गप्प बस ग, तू त्रास करून घेऊ नको.
नाही म्हणजे खरंच काल सुद्धा मी तिच्याकडे इतक्या साध्या गोष्टीसाठी, म्हणजे ती तेच म्हणते की प्रॉब्लेम्स हे प्रॉब्लेम नसतात, साध्या गोष्टीसाठी म्हणजे हैदराबादच्या आमच्या घरासाठी म्हणून जस्ट विचारायला आले.
आता बोल.
आणि माझी नणंद ऍक्च्युली खूप महिन्यांपासून माझ्या मागे लागली आहे की एखाद्या एजंटला सांग आणि ते हे करून टाक, कारण ते आपल्याला मेंटेन होत नाही वगैरे. तर पण माझ्या डोक्यात इतकं होतं की मी ही गोष्ट सुनीताताईला विचारल्याशिवाय करणार नाही. त्यामुळे काल जेव्हा तिने मला त्याच्याबद्दल सोल्युशन सांगितलं त्याच्यानंतर माझं इतकं पॉझिटिव्हिटी आली माझ्यात, मी लगेच त्या एजंट्सना कॉल केले संध्याकाळी गेल्या गेल्या.
सांगितलं.
मला ते सुनीता ताईकडनं किंवा स्वामींकडनं ती जी आधार आहे मला, तो मला कायम असणार आहे आणि आहे.
आहे आहे.
म्हणजे आणि सुनीताताईला कधीही कॉल केला, म्हणजे असं होतं कधी कधी की माझ्या डोक्यात इतक्या गोष्टी असतात आणि मी तिला कॉल केला की पहिलं मला रडायला येतं आणि मग ती मी गोष्ट सांगते, असं होतं. <laughs>